Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे 5 किलो बटाट्याचे चिप्स. त्यासाठी कोणता बटाटा वापरायचा, चिप्स कसे करायचे, किती वेळ वाळवायचे हे सर्व माहिती मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बाजारात भरपूर प्रमाणात बटाटे येत आहेत, त्यामध्ये आपल्याला इंदुरी बटाटा घ्यायचा आहे. त्याची साल पातळ असते आणि थोडेफार काळपट दिसतात. चिप्स करण्यापूर्वी बटाटे 1-2 तास पाण्यात ठेवायचे आहेत, त्याच्यामुळं त्याचा सर्व चिखल माती निघून जाईल. बटाटे 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवल्यानंतर बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढल्यानंतर बटाटा आपल्याला लगेच हवेत संपर्क न येऊ देता पाण्यामध्ये घालायचा आहे. पाणी त्याच्यामध्ये भरपूर ठेवायचं आहे की त्याच्यामुळे बटाटा लाल होऊ नये. साल काढून बटाटे जर तसंच ठेवले तर ते थोडे लाल होतात आणि चिप्ससुद्धा काळपट होतात. त्याच्यामुळं बटाटा लगेच साल काढल्या काढल्या पाण्यात टाकायचा आहे. सर्व बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर बटाटे आपल्याला 1-2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सर्व बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता आपण हे बटाटे भरपूर पाण्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. एक टोपलं घेऊन त्याच्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये 2-3 वेळेस आपल्याला तुरटी फिरवायची आहे. तुरटीमुळे चिप्स पांढरे होतात. तर आता आपण चिप्स करायला सुरुवात करूया. चिप्सची खिसणी घेऊन आपल्याला पाहिजे तसे चिप्स बनवून घ्यायचे आहेत. तर बटाटा जास्त मोठा असेल तर उभा बटाटा धरून चिप्स करा, कारण खूप मोठे होणार नाहीत. चिप्स केल्यानंतर लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत. जर पाण्यात नाही घातले तर लाल होतात आणि वाळल्यानंतर चिप्स थोडे काळपट दिसतात. सर्व चिप्स तयार झालेले आहेत. आपल्याला आता ते 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2-3 वेळा चिप्स धुतल्यानंतर आपल्याला चिप्स एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. गॅस चालू करून गॅसवर एक मोठं पातेलं ठेवायचं आहे आणि ह्या छोट्या पातेल्याने 3 पातेले पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर लगेच आपल्याला वरती ताट ठेवून पाण्याला उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण ते चिप्स एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तोपर्यंत पाणी सर्व नितळून जाईल. 2 टप्प्यामध्ये चिप्स शिजवून घ्यायचे आहेत, कारण भरपूर चिप्स आहेत.
पाण्याला उकळी आली की हे अर्धे चिप्स आपल्याला पातेल्यामध्ये टाकायचे आहेत आणि अर्धे राहिलेले चिप्स नंतर एकदा पाण्याला उकळी आणून ते मग टाकायचे आहेत. सर्व चिप्स चाळणीत काढून झालेले आहेत. आता पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर लगेच आपल्याला चाळणीत काढलेले चिप्स घालून घ्यायचे आहेत. जेवढे चिप्स केले त्याचे अर्धे चिप्स आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. चिप्स टाकून झाल्यानंतर सर्व बुडापासून हलवून घ्यायचे आहेत. सर्व चिप्स बुडापासून हलवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती ताट झाकून ठेवायचे आहे. 5 ते 7 मिनिट चांगली वाफ येऊ द्यायची आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण ताट काढून घेऊया. सर्व चिप्स बुडापासून हलवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. चांगले चिप्स शिजायलेले आहेत. आता तोपर्यंत आपण ते राहिलेले चिप्स चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणखी एकदा आपल्याला पातेल्यावर 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण ते वरची ताटली काढून चिप्स शिजलेत का ते बघू. चिप्स एकदम मऊ असे शिजवायचे नाहीत. 80% चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. चिप्स व्यवस्थित शिजले ते आता आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. चिप्स व्यवस्थित शिजले आहेत, पांढरे शुभ्र दिसत आहे. तुम्ही सुद्धा बघू शकता. राहिलेले सर्व चिप्स काढून झाल्यानंतर आपल्याला लगेच पाण्याला उकळी आणून राहिलेले चिप्स टाकून घ्यायचे आहेत. त्याच पाण्यामध्ये चिप्स शिजवून घ्यायचे आहेत, कारण अगोदर शिजलेलं चिप्स असल्यामुळं वेळ पण कमी लागणार आहे आणि लवकर शिजतील. आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण अगोदरचं पाणी असल्यामुळं त्याच्यात आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे. 5 ते 7 मिनिटासाठी पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण चिप्स शिजलेत का ते बघूयात. झारीनं बुडापासून चिप्स सर्व हलवून घ्यायचे आहेत. चिप्स आता व्यवस्थित शिजले आहेत. आता ते आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. चिप्समधलं पाणी निथळल्यानंतर आपल्याला उन्हामध्ये एक प्लास्टिक टाकून सर्व एक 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 असे चिप्स वाळत घालायचे आहेत. थोडं अंतर ठेवू ठेवू चिप्स आपल्याला वाळू घालायचे आहेत, कारण ते एकमेकांना चिकटणार नाहीत.
सर्व चिप्स वाळू घालायचे झालेले आहेत. चिप्स आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. चिप्स छान वाळलेले आहेत, पांढरे शुभ्र झालेले आहेत. तुम्ही सुद्धा बघा कसे झाले आहेत. चिप्स पूर्णपणे आता तयार झालेले आहेत. आपण वर्षभर हे चिप्स उपवासाला, एकादशीला खाऊ शकता. पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. बघा चिप्स कसे झालेले आहेत. गॅसवर ते कढई ठेवली आहे, तेल तापलेलं आहे. आता आपण चिप्स तळून घ्यायचे आहेत. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे, मगच आपल्याला चिप्स टाकायचे आहेत. चिप्स तेलात टाकल्यावर पांढरे शुभ्र होत आहेत. खालची बाजू वर करून आपल्याला चिप्स लगेच काढून घ्यायचे आहेत, कारण चिप्स जर जास्त वेळ राहिले तर थोडे लालसर होऊ शकतात. तळलेले चिप्स आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याप्रमाणे सर्व चिप्स तळून घ्यायचे आहेत. चिप्स करायला खूप सोपे आहेत आणि ते वेळसुद्धा कमी लागतो. घरी केलेले चिप्स कमी पैशात भरपूर होतात आणि खूप दिवस टिकतात. आपण घरी केलेले चिप्स पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत खुसखुशीत होतात. तुम्ही सुद्धा नक्की याप्रमाणे चिप्स करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. चिप्स तळून झालेले आहेत. आता आपण त्याच्यावरती थोडंसं तिखट भरभरून घ्यायचं आहे. चिप्स खाण्यासाठी तयार झाले आहेत. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा.